सोलापूर शहरात एक ते तीन ऑगस्ट दरम्यान लोकशाहीर अण्णा भाऊ साठे जयंती उत्सव साजरा होणार आहे. या पार्श्वभूमीवर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी शांतता कमिटी बैठक घेत मंडळांना मंडप, मिरवणूक आणि सुरक्षेसाठी महत्त्वपूर्ण सूचना दिल्या आहेत.
सोलापुरात लोकशाहीर अण्णा भाऊ साठे जयंती उत्सवाची तयारी जोरात सुरू आहे. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी मंडळांना सार्वजनिक रस्त्याचा दोन तृतीयांश भाग मोकळा ठेवण्याचे आणि मोकाट जनावरांपासून मूर्तीचे संरक्षण करण्याचे निर्देश दिले. सर्व मंडळांनी सीसीटीव्ही बसवावेत आणि मिरवणुकीसाठी स्थानिक पोलिसांकडून परवाना घ्यावा, असेही त्यांनी सांगितले. डीजेचा वापर टाळून सामाजिक उपक्रमांवर भर देण्याचे आवाहनही त्यांनी केले. शांतता आणि कायदा राखण्यासाठी सर्वांनी अफवांवर विश्वास ठेवू नये, असे पोलीस आयुक्तांनी स्पष्ट केले.
देतो आणि माझे दोन तीन मुद्दा आहेत ते आपल्या समोर मांडतो. परवानगीबद्दल आता आमचे जे ऑनलाईनचे जे आहे, आपल्यापैकी काही बांधवांनी ऑलरेडी ऑनलाईन परवानगीचा अर्ज टाकलेला आहे. ते because direct आमच्याच मेलला येत आहेत ना, त्यामुळे आम्हालाही कळत आहे ते ऑलरेडी ते आपलं परवानगीसाठी अर्ज येणे सुरू आहे. त्याच्या व्यतिरिक्त पोलीस स्टेशनला ज्यांना ज्यांना ते ऑनलाईन भरण्याच्या अडचण आहे त्यांना तुम्ही अमोर समोर बसून आपला माणूस बसून करून घ्या. यात हे ऑनलाईनच करायची ऑफलाईनच करायची असा ते जास्ती फोकस तिथं ना करता आम्हाला मंडळ जे कोणी मिरवणूक काढणार आहे, जे स्थापन करणार आहे ते आमच्या रेकॉर्डवर यायला पाहिजे आणि त्यांची माहिती आमच्याकडे असलं पाहिजे, मुद्दा हेच आहे. आणि आटी शक्ती देऊन नोटीस ते स्वीकारला तेवढं केलं तर सर्किट पूर्ण होत आहे. त्यामुळे आपणच आपला माणूस बसवा, आपला आयबीचा माणूस बसवा, अमोर समोर बसून त्यांच्याच टॅबला किंवा त्यांच्याच मोबाईल फोनमधून ते करून घ्या. अडचण यायची गरज नाही पडलं पाहिजे. पोलीस स्टेशन स्तरावरच हे पूर्तता व्हायलाच पाहिजे, त्यानुसार सर्व कामं आम्ही कारवाई करू. नवीन मंडल नवीन मंडल मंडलबद्दल भाऊंनी सांगितलेलं आहे. जे काही असा एक दोन उदाहरण त्यांनी सांगितलं, काय कारण असतं, काही बांधवाचं कारण असतं व एक दोन वर्ष मिरवणूक काढलेले नाही किंवा कोविड दरम्यान काढलेले नाही असं आहे असलं तर त्याच्या त्या वर्षाच्या अगोदरचे जे पत्र आहेत ते असलं तरी चालेल. आम्ही असं काही तुम्ही दरवर्षी आता मागच्या वर्षीचं परवानगी पत्र द्या तेव्हा तुम्हाला या वर्षी अर्ज करता येईल असा विषय नाहीये, आम्ही समजू शकेल. काही एक दोन वर्षामध्ये काढलं नाही असा कारणामुळे कारण काढलं नसलं तर आता तुम्ही तेवीस चोवीस ला काढलं नाही तर बावीसचं असेल ना आपल्याकडे चालेल, तेवढं पुरतं आम्ही ऍक्सेप्ट करून करून घेऊ. आणि नवीन मंडलबद्दल स्थापन करायची आपल्या स्तरावर ते वेगळा निर्णय राहील.